नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Digras विधानसभा मतदारसंघात पाचव्या फेरी अखेर संजय राठोड यांना चार हजार एकशे पाच मतांची आघाडी. दिग्रस विधानसभा मतदारसंघाच्या पाच फेऱ्यांचे अधिकृत कल आले असून पाचव्या फेरी अखेर संजय राठोड यांना तेवीस हजार आठशे एकोणतीस मतदान मिळाले, तर माणिकराव ठाकरे यांना एकोणीस हजार सातशे चोवीस मतदान मिळाले. संजय राठोड यांना चार हजार एकशे पाच मतांची आघाडी आहे. तर अकराव्या फेरीपर्यंत मतमोजणी झाली असून संजय राठोड यांची आघाडी पाच हजार दोनशे बत्तीस मतांची झाली आहे, पण ती अधिकृतरित्या घोषित व्हायची आहे. नेर तालुक्याची मतमोजणी पूर्ण झाली असून दारव्हा तालुक्याची मतमोजणी सुरू आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.